रामकृष्ण हरी मंडळी. तर मंडळी आता सर्वांनाच माहिती आहे की महाराष्ट्रातील खूप शेतकरी हे हळद पिकाकडे खूप खूप आकर्षित झालेले आणि त्यांनी सुद्धा आता हळद लागवड करायला सुरुवात केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ बनवाय मागलं कारण एकच आहे की जे हळदीला आपण जे आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पानाची जाडी किती लागते, कारण की आता सरासरी ऑगस्ट महिना येणार आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये हे हुमणी अळीचे जे जे अटॅक असतो तो खूप जास्त असतोय. ज्या गरमीच्या दिवसामध्ये जेव्हा पावसाचा खंड होतो तेव्हा अळीचं जे अटॅक आहे तो हुमणी म्हणणाऱ्या या झाडाच्या बुडाला जास्तीत जास्त आकर्ष आकर्षण त्याचं असतं आणि जास्तीत जास्त मुळ्या जर तुटल्या तर हे जे झाड आहे ते कुमकुवत होतं आणि त्याचे पानं जे आहेत ते असे दुमतून जागीचं झाड जो आहे ते मर पावतं आणि त्याच्या मुळ्या खाल्ल्यामुळं नंतर ती आळी मुळ्या संपल्यानंतर नंतर जे की झाडाला कंद खाली येत आहे, जे की हळीची आपण येण म्हणतो ते येण येत असल्यामुळे त्यालासुद्धा डॅमेज करते. आणि उत्पादनामध्ये जर तुमच्या शेतीमध्ये जर हुमणीचं जर जास्त अटॅक असला तर तुम्हाला खूप त्याची किंमत चुकवावं लागणार आहे, कारण की खूप खूप त्याचा आपल्या शेतीला जे आहे त्याचा तोटा होतो आणि आपल्याला जे उत्पादन पाहिजे होतं, ज्याच्या आशेनं आपण हळदीला हळदी ही लागवड केली होती, त्याची जोपासना केली होती, त्या परीचं उत्पादन आपल्याला भेटत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तेच सांगायसाठी तुम्हाला व्हिडिओ बनवायला आहे की आपल्या हळदीला आता हुमणी नियंत्रणासाठी काय केलं पाहिजे, हुमणी नियंत्रणासाठी कोणते औषध घेतले पाहिजेत, हेच या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि ध्यानपूर्वक ऐका मी काय काय सांगतोय ते. हे बघा शेतकरी मित्रांनो, जर आपल्या हळदीला जर उमणीचा प्रादुर्भाव दिसत असेल, जर उमणीचे झाडं दिसत असेल तर ते पहिल्यांदा तुम्हाला सांगतोय कसे ओळखायचे. तर आता बघा हे झाड आहे, हे एक साधारणतः झाड आहे आणि तुम्हाला जर हुमणीचं जर झाड ओळखायचं असेल तर हे जे पानाचं जे आहे तो पान तुम्हाला असं दुमतलेलं दिसेल. एक तुम्हाला साध्या भाषेत जर सांगायचं झालं तर की ती जे पान आहे ते तुम्हाला सुकलेले दिसेल. ते झाडाचे पानं तुम्हाला सर्व तुमच्या शेतातील झाडाचे पानं आहे ते तुम्हाला चांगले टवटवीत दिसतील. जसं की तुम्हाला आता हे पान दिसत आहे, हे असं तुम्हाला फुलून दिसेल, पण जे हुमणीचं अटॅकचं झाड आहे ते तुम्हाला कुमकुवत झालेलं दिसेल, तुम्हाला सुकलेलं झाड दिसेल. आणि अजून एक तुम्हाला ओळखायचं कसं म्हणलं तर हे जे झाड आहे जर तुम्ही असं त्याच्या बुडाला जर धरलं तर वरच जर उपटलं तर हे उपटणार नाही, पण हुमणीचं जे झाड आहे ते तुम्हाला सहज अलगद ते तुम्हाला उचलून वरती येईल. तुम्ही जर नुसता हात लावला तरी ते वरती येईल, कारण की त्याच्या सगळ्या मुळ्या हुमणी आळीने खाऊन खाऊन घेतलेले असतात. आणि त्याच्यामुळेच तुम्हाला एक औषध म्हणून एक खत फर्टिलायझर म्हणून सांगायलो की खतात मिसळून सुद्धा तुम्ही याचा वापर क करू शकता, जेणेकरून तुमच्या शेतामधील जी आळीचं नियंत्रण आहे, हुमणीचं नियंत्रण आहे ते शंभर टक्के मी तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की तुम्हाला जी आळी आहे हुमणी आळी ती तुम्हाला वरी आलेली दिसेल. तुमच्या जिथं प्रादुर्भाव लागलेला आहे तुम्ही तिथंसुद्धा एक डेमो म्हणून टाकून बघू शकता, तुम्हाला तीन दिवसाच्या आत तिथली आळी तुम्हाला बाहेर येऊन मेलेली दिसेल किंवा मरण मरण पावलेली दिसेल. तर खूप आता सध्या खूप गाजलेलं औषध म्हणजे जर तुम्हाला सांगायचं झालं तर खूप चांगल्या प्रकारचं आणि कमी खर्चामध्ये तुम्हाला मी जे औषध सांगतोय ते ध्यानपूर्वक ऐका आणि लक्ष देऊन ऐका. तर चला तुम्हाला या औषधाचं नाव आणि सर्व ज्याचा काय उपयोग आहे, त्यांचं कसं वापरायचं, त्याचं काय किंमत आहे आणि त्याच्यापासून काय कंटेंट आहेत आणि आपल्यापासून त्याला त्याच्यापासून आपल्याला कसा फायदा भेटेल त्याचं सर्व तुम्हाला निवारण आहे. हे तुम्हाला मी या समोरच्या व्हिडिओ सांगालो. ध्यानपूर्वक ऐकायची बा माहिती, कारण की आता हे शेतकऱ्याचं जीवन हे शेती असते आणि एकदा जर हळद या पिकाला जर हुमणीचा प्रादुर्भाव लागला तर तो नियंत्रण व्हायला खूप खूप अडचण येते. त्याच्यामुळे आधीच त्याचं नियंत्रण जर केलं तर आपल्याला त्याचा खूप फायदा भेटतो शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं ध्यानपूर्वक ऐका, लक्ष देऊन ऐका मी काय सांगतोय. आणि काय खूप खर्चाचं बी नाही आहे, एका छोट्या खर्चामध्ये तुम्हाला तुमच्या एकरी उत्पादनामध्ये त्याचा वापर करता येईल. तर चला तुम्हाला समोर त्या औषधाची माहिती सांगतोय. तर तुम्हाला स्क्रीनवर त्या औषधाचे जे फोटो आहे ते दिसत असतील. तर या औषधाचं नाव आहे ऑर्थोर आणि हे ऑर्थोर नावाचं औषध जे आहे ते जी एस पी कंपनीने बनवलेलं आहे. आणि जी एस पी कंपनीने असा दावासुद्धा केलेला आहे की या या जे याची प्राईज आहे या प्राईजमध्ये कोणतंही तुम्हाला हुमणी अळीसाठी औषध स्वस्त भेटणार नाही आहे. आणि याचा रिझल्ट मी तुम्हाला जी हळद दिसत आहे या हळदीलासुद्धा घेतलेला आहे. या मी हे माझा एक एकराचा प्लॉट आहे, तर मी या पुड्याचा वापर चार के जी एकर म्हणून असे कंपनीचा दावा आहे, तर मी एक बॅग एका एकरसाठी वापरली होती. आणि वापरायची सुद्धा तुम्हाला आवळणी करायची नाही, काही नाही. तुमच्या जे आता दुसरा डोस असेल किंवा तुम्ही पहिला खत टाकीत असाल त्या खतामध्ये मिसळून सुद्धा तुम्ही याचा वापर करू करू शकता. आता जर याची प्राईजची जर पाहिलं तर याची मार्केटमध्ये ज्याच्या मार्केटमध्ये वेगळं असेल, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये याची नऊशे पन्नास ते हजार रुपयापर्यंत तुम्हाला रेट जो आहे तुमच्या बाजारामध्ये भेटा तुम्हाला बघायला मिळणार आहे. मात्र खूप याचे रिझल्ट एक शंभर टक्के तुम्हाला मी सांगतो की हे माझे स्वतःचा अनुभव आहे की शंभर टक्के त्याचा रिझल्ट तुम्हाला येणार ते येणारच आहे. तुमच्या शेतामधील जी हुमणी आळी असेल ते तुम्हाला ब्रेडवर आलेली मरण पावलेली दिसेल, कारण की याच्यामध्ये जे दोन कंटेंट आहेत ते खूप पॉवरफुल आहेत, ते तुम्ही बघू सुद्धा शकता. त्या कंटेंटमध्ये जे तुम्हाला चित्र दिसत आहे त्या चित्रामध्ये तुम्हाला पाहू शकता आणि या कंटेंटविषयी तुम्ही यूट्यूबला जाऊन सर्च करू शकता, तुम्हाला सर्व तुम्हाला माहिती भेटेल. तर कसं असते माहिती आहे का, प्रत्येक शेतकऱ्याची एकच इच्छा असते की आता जर आपल्या शेतीमध्ये आणि हे जास्त तुम्हाला जर प्रादुर्भाव जर कोणत्या रानामध्ये असेल, ज्या रानामध्ये पहिल्यांदा ऊसाचं उत्पादन झालेलं असेल, सोयाबीनाचं उत्पादन झालं असेल किंवा हरभरा असं जर तुमचं उत्पादन झालेलं असेल तर त्या रानामध्ये तुम्हाला जास्त हुमणी अळीचा जो आहे तो अटॅक दिसतोय. आणि जास्तीत जास्त ज्या रानामध्ये शेणखत टाकलेलं आहे त्या रानातसुद्धा तुम्हाला हुमणी अळीचा सुद्धा अटॅक झालेला दिसतोय. त्याच्यासाठी खूप आणि आवळणीसुद्धा घ्यायची गरज नाही. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं झालं तर याच्यामुळे झाडाच्या ज्या पांढऱ्या मुळ्या आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाही, कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाही, काही नाही. आणि कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक आता तुम्ही बाजारात बघू शकता हुमणीचे खूप असे औषध आहेत, पण त्याने आपल्या हळदीच्या मुळ्या डॅमेज होऊ शकतात आणि हळदीच्या जर मुळ्या डॅमेज झाल्या तर चाळीस टक्के उत्पादन तुमचं आधी असंच घटून जाईल. त्यामुळं ह्या औषधाचा तुम्ही खतामध्ये वापर केला की तुमचा जे मुळ्या आहेत त्यासुद्धा खराब होणार नाहीत आहेत आणि पांढऱ्या मुळ्याची वाढसुद्धा तुम्ही जे खत टाकले आहे त्याच्यामुळं जास्त होईल. कारण की आणि हुमण्या अळीला याच्यामध्ये मारायचं जर कसं झालं तुम्हाला सांगायचं झालं तर हे डायरेक्ट औषध वासाद्वारे त्यांच्या नाकावाटे त्याच्या पोटात जाऊन जे की ते तिथं शोषण करायला आले, जे मुळ्या मुळ्या खायला आल्या तिथली जर माती त्यांच्या पोटात गेली तर त्यांना मलेरिया होऊन ते मरण पावतात. तर याच्यासाठी तुम्हाला सांगतो की हे औषध तुम्ही वापरून पहा आणि रिझल्ट कमेंटमध्ये जरूर सांगायचा आहे. आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयी माहिती पाहिजे, जर हळदीची काही जर समस्या असेल तर तुम्ही शंभर टक्के या कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता आणि आम्हालासुद्धा विचारू शकता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय किसान, जय जवान, जय महाराष्ट्र.